हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानाच्या जनजागृतीसाठी, हर घर जन सहभागासाठी तसेच स्वातंत्र्य दिन, राष्ट्रप्रेम, राष्ट्रध्वज, स्वतंत्र सैनिक आणि त्यांचे स्मारक याबद्दल उत्स्फूर्त भावना प्रकट व्हावी आणि त्यांचा अभिमान जागृत व्हावा याकरिता वरई ते हुतात्मा स्मारक मानिवली हर घर तिरंगा पायी रॅली, स्वच्छ सुंदर भारत संकल्पनेतून स्वच्छता अभियान तसेच वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील स्मारक मानिवली येथे कर्जत मधील देशप्रेमींकडून हर घर तिरंगा पदयात्रा आणि स्वातंत्र्य सैनिक स्मारक स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक दहा ऑगस्ट रोजी क्रांतीवीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील प्रवेशद्वार वरई ते हुतात्मा स्मारक मानिवली येथे पायी हर घर तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांच्या पुढाकाराने काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशातील नागरिकांमध्ये देशभावना जागृत करण्यासाठी कर्जत तालुक्यातील देशप्रेमी तसेच कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष यांनी पुढाकार घेत हर घर तिरंगा रॅली काढण्यात आली. देशासाठी प्राण देणारे क्रांतिकारक हुतात्मे यांना अभिवादन करण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये देशभावना उजागर करणे यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वरई ते हुतात्मा स्मारक मानिवली येथे पायी रॅली काढण्यात आली. तेथील स्मारक परिसरामध्ये स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आलं. स्वच्छ सुंदर भारत संकल्पना ही माझी जबाबदारी या संकल्पनेतून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या पायी यात्रेसाठी जिल्हा सरचिटणीस रमेश मुंडे, कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ, नेरळ मंडळ अध्यक्ष पप्पू मसणे, सरचिटणीस कर्जत ग्रामीण रामदास घरत, सचिन म्हस्कर, जनार्दन म्हस्कर, बाळा भोईर, परेश वाघमारे, काशीनाथ रसाळ, रवींद्र जाधव, कुमार गोडविंदे, गणेश भांडे, नाना शेडगे यांच्यासह अनेक देशप्रेमी यावेळी पदयात्रेसाठी आणि स्वातंत्र्य सैनिक स्मारक स्वच्छता अभियानासाठी उपस्थित होते.
Like, comment, share and subscribe.